नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की प्रतिभा ही अशी गोष्ट आहे की जी कुठून उदयाला येईल आणि कशा पद्धतीचा तिचा विस्तार होईल आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ती एक वेगळ्या अँगलनं कसं तिचा एक परिचय होईल हे सांगता येत नाही. भाकरी जसं माणसाला फिरवते तशी प्रतिभा सुद्धा माणसाच्या जीवनात संघर्ष घडवते आणि या संघर्षाच्या जीवनात खूप काही अशा गोष्टी घडतात, अशा काही प्रवास होतात की त्या प्रवासातून, त्या खडतर प्रवासातून माणसाला अष्टपैलू व्यक्तिमत्व तयार होतं आणि सामाजिक जीवनामध्ये एक असा अंकुर रुजून जातो की त्या अंकुराचा वटवृक्ष होताना किंवा सामाजिक विचारांना समाजासमोर मांडताना अनेक प्रश्नांना समोर जेव्हा आपण ठेवतो आणि त्याचा सगळ्यात मोठा प्रश्न ज्या मध्यकालीन युगापासून आपल्याला अति महत्वाचा वाटतो तो म्हणजे स्त्री विमर्श. कारण की हिंदी साहित्यात या स्त्री विमर्शाच्या संदर्भातून खूप काही लिहिले, पण मराठी साहित्यामध्ये या संदर्भातून लिहिलेली गोष्ट फक्त फुलेंकडून, बाबासाहेब आंबेडकरांकडून किंवा अनेक अशा लेखकांकडून आपल्याला पाहायला मिळते, पण त्याचं एक वेगळं कक्ष किंवा वेगळा असा विषय आपल्याला कधी पाहायला मिळत नाही. परंतु आज ज्या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये, या धावत्या युगामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती मांडण्यात आली आणि या परिस्थितीच्या माध्यमातून एक सामाजिक व्यंग आणि पुरुषी अहंकारावर केलेली हा एक घणाघाती हल्ला की ज्या पुरुषी अहंकाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने समाजव्यवस्था लयाला जाते आणि आपली परिस्थिती ही नेमकी कशा पद्धतीने बदलते याचं अप्रत्यक्ष अप्रतिम उदाहरण म्हणजे वामा संघर्ष सन्मानाच्या हा या चित्रपटातून तो आपल्याला प्रदर्शित झालेला आहे. कारण की या चित्रपटाच्या माध्यमातून जी वलय आणि ज्या परिस्थिती दाखवण्यात आली ती परिस्थिती समाजाची वास्तविक परिस्थिती आहे. ज्या पद्धतीने रिअल इस्टेटचा जो विषय आहे आज सामाजिक परिस्थितीला भेडसावतोय आणि त्यामध्ये एक स्त्री आणि सामाजिक जीवन कशा पद्धतीचं महत्वाचं आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण देणार म्हणजे हे चित्रपट. या चित्रपटातील मुख्य कलाकार आणि या चित्रपटात ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करून या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, एका छोट्याशा कचारवाडीतून जन्माला आला हा युवक आज ज्या पद्धतीचं महाराष्ट्रात किंवा या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आठ भाषेतून आपलं व्यक्तिमत्व गाजवतोय आणि मातृभाषेतला हा पहिला पिक्चर त्याच्या सामाजिक जीवनात कशा पद्धतीने एक नवीन क्रांती आणून देतोय, असे हे आपले डॉक्टर mahesh Kumar आपल्याशी आज संवाद करणार आहेत. कृपया आपण त्यांच्याशी या चित्रपटाच्या संदर्भातून या संकल्पना कशा पद्धतीने त्यांच्या साकार करण्यात आल्या याबद्दल आजच्या महेशजी नमस्कार.
नमस्कार.
मंथन चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्कार सर. <laughs> धन्यवाद सर. कशा आहात तुम्ही?
मजेत. आपण कशा आहात?
मजेत, धिंगाणा एकदम.
कारण की वामा चित्रपटाच्या माध्यमातून जी काही भूमिका मांडली त्याच्यातून तर हा धिंगाणाच.
हो,
कारण की या परिस्थितीमध्ये सामाजिक परिस्थिती एवढी म्हणजे आपला बीड जिल्हा की अगोदरच जो व्हायरल आहे ही सगळी परिस्थिती आणि त्याच्यामध्ये पुरुषी अहंकारावर केलेला हा घणाघात, म्हणजे नेमकं या चित्रपटातून तुम्हाला काय असं वाटलं आणि या चित्रपटाची थीम तुम्हाला का अशी आवडली की तुम्ही एक जनतेसमोर आणायची गरज पडली?
येस येस, सांग. मला आमचे जे दिग्दर्शक आहेत अशोक आर कोंटे सरांनी एकदा कॉन्सेप्ट सांगितली की अशा अशा विषयावर आपण पिक्चर घेऊन येतोय. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून 9 फिल्म माझ्या ॲज अ हिरो म्हणून आहेत अनेक भाषांमध्ये, म्हणजे त्यामध्ये तेलुगू आली, हिंदी आली, भोजपुरी आली, अवधी आली. तर या सगळ्या भाषांमध्ये सिनेमा केल्यानंतर मातृभाषेमध्ये काम करण्यासाठी आतून तळमळ होती, निश्चित होती. अनेक वेळा तशा ऑफरही आल्या, परंतु म्हणतात ना, जे आपल्याला करायचं आहे आणि जे आपल्याला ऑफर होत आहे याच्यामध्ये कुठेतरी तालमेल दुर्दैवानं बसू शकला नाही, म्हणून आतापर्यंत तसा योग माझ्या नशिबात आला नाही. परंतु वामा चित्रपटाच्या माध्यमातून तो योग आला जो ज्याचा म्हणजे मी आतुरतेनं वाट पाहत होतो त्या गोष्टीची की असं काहीतरी करायचं जो मी बिलकुल नाहीये, ते करण्यात खरं चॅलेंज वाटलं मला. कारण तुम्ही मला तसे पर्सनल आपण जे ओळखतो तर त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट ते कॅरेक्टर आहे, जो माझा स्वभाव आहे. I am truly feminist at heart. मी सर्वांसोबत एक मनमोकळेपणाने बोलणारा माणूस आहे. सुरेशराव नागरे वामा चित्रपटाचा जो आपला नायक आहे, त्याचं जगच वेगळं आहे, त्याचं कॉन्स्टिट्यूशन वेगळं आहे, त्याची थीम वेगळी, त्याची विचारसरणी वेगळी, आणि तो जो विचित्र विचार करतोय ते त्याच्या विचारसरणीनुसार त्याने एक स्वतःचा जे ग्रह करून घेतलाय त्यानुसार तो करेक्ट आहे, त्याला त्याची काहीच चूक वाटत नाही आणि त्या कन्फर्म ॲटिट्यूडनं तो पुढे जातोय. आणि त्यानंतर मग जेव्हा एक माणूस म्हणतो ना की लग्न झाल्यानंतर एक बायको त्याच्या आयुष्यात येते, एक सुंदर दिसणारी, गोड हसणारी, छान मनमिळाऊ, घराला सगळं एकत्र करणारी, मग तिचं जे दुर्गेत रूपांतर होतं हा चित्रपट मध्ये एक एक उलगडत जाणार आहे. आणि ज्यावेळेस स्क्रिप्ट आली ही का करावी असं वाटलं तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. फिल्म हा निश्चितपणे एंटरटेनमेंटचा विषय आहे आणि या चित्रपटामध्ये एंटरटेनमेंट खच्चून भरलेलं आहे, खच्चून म्हणजे खच्चून भरलेलं आहे. तुम्ही फिल्म पाहिलेली आहेच आहे. तर चित्रपटामध्ये सस्पेन्स, कॉमेडी, ड्रामा, थोडासा रोमांस वेगळ्या पद्धतीचा, तर तशा गोष्टी सगळ्या आहेत भरलेल्या. परंतु याच्यातून जो एक दृष्टिकोन बाहेर पडतोय तो दृष्टिकोन मला खूप भावला मनाला, म्हणून हा चित्रपट या चित्रपटाला मी होकार दिला. आणि आम्ही रेकॉर्ड टाइम मध्ये, सर तुम्हाला विश्वास बसणार नाही, आम्ही 23 नोव्हेंबर 2024 ला शूटिंगचा पहिला दिवस होता, 23 मे 2025 सहाव्या महिन्यात फिल्म रिलीज आहे आणि फिल्मचा रिझल्ट तर तुम्ही पाहिलेलाच आहे. तर हे सगळं डेडिकेशन आमची 200 लोकांची टीम अहोरात्र मेहनत करून एवढ्या कमी वेळेमध्ये फिल्म कंप्लीट करून रिलीज करून आज संबंध महाराष्ट्रात ती हाऊसफुल चालली आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण जी आमची टीम आहे आणि रसिक मायबाप प्रेक्षक जो आहे महाराष्ट्राचा, त्यांनी आम्हाला खरं म्हणजे डोक्यावर उचलून धरलंय.
अदरवाईज म्हणजे नतमस्तक आहे मी संपूर्ण महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या, माझ्या बीड जिल्ह्याच्या. सर, बीड महाराष्ट्रातलं पहिलं थिएटर हाऊसफुल होणार हे बीडचं आहे. या लोकांना फक्त एकच गोष्ट माहित होती, आपल्या बीडचा हिरो आहे बस.
नाही,
आणि त्या गोष्टीवर त्यांनी एवढं म्हणजे प्रेम करून आज 8वा दिवस आहे सर, आतमध्ये तुम्ही पाहिलंच असेल हाऊसफुल शो चालू आहे. तर ह्या चित्रपट स्वीकारण्यामागचं फक्त एकमेव कारण होतं, या चित्रपटातून समाजाला जो एक दृष्टिकोन मिळणार आहे तो पोहोचवायचा होता आणि मला वाटतं तो पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
खऱ्या अर्थानं जी परिस्थिती निर्माण होते की संस्काराचा एक भाग असतो की सुरेशची आई असते, ती सुरेशची आई शेवटच्या परिस्थितीत म्हणते की मी पहिल्यांदा तुला मारलं असतं, ही परिस्थिती निर्माण झाली नसती, मारलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती.
येस, पहिल्यांदा ताट फेकलंस तेव्हाच जर तुला मारलं असतं. येस येस, हो,
म्हणजे ह्याच्यातून तुम्ही हा संदेश दिलाय का समाजाला की मुलांना घडवतानाच तुम्ही असं घडवा की सामाजिक परिस्थिती जेव्हा जगताय तेव्हा त्या मुलांमध्ये हे संस्कार किंवा अशा पद्धतीचे वर्तन येऊ नये आणि या पद्धतीनं त्याची अंत करुण अंत होऊ नये, या संदर्भात काय बोलतात?
निश्चित निश्चित, 100%. सर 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 100% तुम्ही अतिशय म्हणजे विषयाला हात घातलेला आहे आणि हेच आम्हाला दाखवायचं होतं याच्यामधून की ज्यावेळेस पहिलं चुकीचं पाऊल पडायला लागतं ना, त्याच वेळेस मुलगा असेल मुलगी असेल, मी त्यामध्ये भेद करत नाही, आपल्या लेकराला त्याच वेळेस आपण जर समज दिली तर ते आपण आपल्या गावात म्हण आहे बघा, म्हणजे उसवल्याला शिवता येतं पण निसवल्याला काहीच करता येत नाही. तर ते निसवायच्या अगोदर लेकरांना जर व्यवस्थित वळण लावलं तर ते एक योग्य आदर्श म्हणता येत नाही, ऍटलिस्ट एक योग्य नागरिक म्हणून राहू शकतील. हा मेसेज नक्कीच आम्हाला द्यायचा होता.
सामाजिक भूमिकेत अजून एक विषय की सामाजिक जेव्हा सरला हा विषय येतो तर सरला तुम्ही दोन पद्धतीने मांडली.
येस, हो,
एक सरला जी सबल आहे ती एक अन्यायाला वाचा फोडणारी, की जी सुरुवातीला तिच्या बहिणीच्या संदर्भातून जी छेड करणारी मुलं आहेत तिच्या कानाखाली जाऊन वाजवणारी ती सरला, आणि दुसरीकडे निमूटपणे जी सहन करून आपल्या कुटुंबाचं म्हणजे इज्जतीचं संरक्षण करणारी, किंवा सुरेश जेव्हा तिला चॅलेंज देतो, तिच्यासोबत बॉक्सिंग करतो तेव्हा निमूटपणे मार खाणारी सरला आणि पुन्हा सुरेशला धडा शिकवणारी सरला, म्हणजे या दोन भूमिका त्या नेमका या चित्रपटात मांडण्यात आल्या.
येस येस, सांगतो सांगतो सांगतो. गोष्ट कशी आहे की कितीही काही आपण चंद्रावर गेलोत, मंगळावर गेलोत, तरी सुद्धा आपल्या समाजामध्ये एक गोष्ट आहे की चार चौघात नवऱ्याचा अपमान करायचा नाही. तर सीन आता सीन आठवा की सरलानं जेव्हाही त्याचा बदला घेतलाय, हे घेतलाय, तो बेडरूमचा दरवाजा बंद करून घेतलाय. तिनं कधीच माणसामध्ये, घरातल्या सासूसमोर, तिच्या नंदेसमोर किंवा समाजातले इतर यांच्यासमोर त्याला एक शब्द अपमानकारक सुद्धा बोललेली नाहीये. परंतु जे तिच्या आतमध्ये इतकं म्हणजे त्यांना दोघांमध्ये जे नातं आहे ते इतकं विचित्र आणि म्हणजे विकोपाला गेलेलं आहे की त्याची कुठेतरी चीड ती बाहेर पडलेली आहे. ज्या सीन बद्दल तुम्ही बोलताय, क्लायमॅक्स मी ओपन करू शकत नाही कारण चित्रपट नक्कीच प्रेक्षक पाहणार आहेत, त्यामुळे क्लायमॅक्स थोडासा सावधरित्या आम्ही सांभाळूनच ठेवलाय, कारण चित्रपटाची खरी मजा हे शेवटचे 7 मिनिट आहेत. शेवटच्या 7 मिनिटात जो चित्रपट असा 360 डिग्री टर्न घेतो, अख्खी मजा त्या शेवटच्या 7 ते 10 मिनिटामध्ये आहे. त्यामुळे क्लायमॅक्स बद्दल बोलत नाही, परंतु हे जे नवरा बायकोच्या मधले जे एक तुतू मैमय आहे. तर ती ती सरला जी एक सोजवळ मुलगी आहे, जी ती लग्न करून आली होती, मग ज्या परिस्थितीमुळे ती दुर्गा झाली, ज्या परिस्थितीमुळे ती तेवढी अग्रेसिव्ह मोडमध्ये आली, ती परिस्थिती आणि एक समाजामध्ये तिचं जे प्रतिमा आहे ती आणि नवऱ्याला धडा शिकवणं, ही या दोन गोष्टी तिने ठेवलेल्या आहेत. अशा त्या दोन सरला आहेत.
म्हणजे ही सरला सबला आणि म्हणजे घरातली झाकली, मराठीत म्हणाल झाकली मूठ लाखाची, आणि जी झाकली मूठ 1.25 लाखाची जी परिस्थिती आहे तुम्ही हे मांडली, पण सामाजिक परिस्थितीमध्ये आज अशा सरला तुम्हाला दृष्टिक्षेपात पाहायला मिळतात का?
येस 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 <laughs> अगदी अगदी अगदी, तेच तेच तेच. येस
आणि या संदर्भातून तुम्ही सामाजिक परिस्थितीत काय बघता चित्र
सर, मला म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. ज्या दिवशी पहिला शो होता त्या दिवशी एक आमची माता भगिनी, मला त्यांचं नाव आठवत नाही, परंतु त्यांनी जेव्हा इंटरव्ह्यू दिला तर त्यांनी हे सांगितलं की जे आता सध्या प्रकरण न्यूजमध्ये आहे, तर त्याच्यावर त्या बोलल्या की हा दृष्टिकोन, हा स्वभाव, हा निर्णय जर त्या भगिनीने तर तिच्यावर ही वेळ आली नसती.
जास्त आहे?
आणि हा दृष्टिकोन निश्चितपणे म्हणजे सहन तरी कधी करायचं, किती करायचं, महिलांनी किती सहन करायचं. म्हणजे आपण एक सुदैवानं म्हणून पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि म्हणून आपण जास्तीत जास्त काय करू शकतो ते ॲटलिस्ट काही नाही करायचं ना, तर जी महिला आपल्या आजूबाजूला, आपली आई असेल, बहीण असेल, आजी असेल, मुलगी असेल, त्यांना एक आदर तरी आपण देऊ शकतो. बाकी काही नाही देता आलं तरी आदर देऊ शकतो. ॲटलिस्ट तेवढं तरी पुरुषांनी दिलं पाहिजे या विचाराचं मी आहे सर.
म्हणजे योगायोग बघा की जे पुण्याचं हगवणे प्रकरण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात विचित्र परिस्थिती दाखवत आहे आणि आजही हुंडाबळीचा तो एक अत्यंत वेगळ्या पद्धतीचा एक मांडलेला विषय आहे आणि याच्यात तुमच्या या वामाचं रूप येणं आणि वामाच्या माध्यमातून तुम्ही समाजात जी भूमिका मांडली म्हणजे हा योगायोग निश्चितच योगायोग आहे, परंतु ही समाजासाठी आता आजही आत्मसात करण्याची गरज आहे. कारण की
सर, जब जागे तब सवेरा, जेव्हा आपल्याला जाग येईल तीच आपली सकाळ आहे ना सर.
आज
ज्या दिवशी आपल्याला हे वाटलं की हे असं नाही झालं पाहिजे, बस त्या दिवशी बरं सोपी गोष्ट करायची आहे. म्हणजे मी खूप प्रिचिंग करत नाही, खूप प्रबोधन करत नाही, मी तेवढा मोठाही नाही आहे, परंतु एक गोष्ट आपण निश्चितपणे करू शकतो असं मला वाटतं की ॲटलिस्ट आपण स्वतःमध्ये सुधारणा करू शकतो की बस आजपासून ठीक आहे ना, जब जागे तब सवेरा. बऱ्याच वेळेस असे समजा घटना असतात आणि प्रत्येक वेळेस पुरुषाची चूक असते असं बिलकुल नाही. अशाही काही घटना आहेत की ज्याच्यामध्ये 100% पुरुषाची चूक सफर करतो. तर दोघांनी, आणि हे कसं आहे, एक बैलगाडीचे दोन चाक आहेत सर, एकही लहान मोठं होऊन किंवा वाकडं तिकडं होऊन चालणार नाही, ती बैलगाडी चालू शकणार नाही. तर त्यामुळं हे दोन्ही जे एकमेकांना पूरक असणं, पती पत्नी, ही आज खरी काळाची गरज आहे सर.
नाही, संसार तेव्हाच चालतो की जेव्हा ती परिस्थिती दोघंही सांभाळून येतात आणि ज्या पद्धतीने सुरेश ज्या पद्धतीने वागतो तर त्याची परिणिती काय निर्माण होते आणि त्याची भविष्य काय फुलतो याचा आपल्याला तुमच्या चित्रपटातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळाल्या किंवा सामाजिक ज्याने ज्यांनी चित्रपट पाहिला त्यांना आठवलं आणि ज्यांनाही पाहिलं नाही त्यांच्यासाठी उत्कंठा आहे. परंतु ज्या पद्धतीची एक परिस्थिती समाजामध्ये आहोत, आम्ही आज किती प्रगती केली असेल, आम्ही किती स्वतःला आधुनिक मानत असो, परंतु आजही आम्ही बुरसटलेल्या विचारामध्ये गुरफटत चालून त्या वाकळीमध्येच आम्ही आमचं जीवन संपवतोय. तर हे समाजाने आता काय नेमकं करावं की ज्याच्याने पुन्हा अशा सरला सामाजिक भूमिकेत समाजाला सरळ करतील, वास्तविक परिस्थितीला सरळ करतील आणि येणाऱ्या काळामध्ये भारताची जी मान आहे ती उंच करतील, असं तुम्हाला काय वाटतं?
यासाठी सर्वात आधी आपल्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत सबंध महाराष्ट्रामधल्या, त्यांना सबंध भारतामधल्या, विश्वामधल्या म्हणेल मी, तर त्यांना एक कळकळीची विनंती आहे की सर्वात आधी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला शिका. स्वतःचा सन्मान जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत इतर गोष्टीच्या अपेक्षा करणं, हे बघा, आपण ज्या दृष्टीने स्वतःकडे पाहतो त्याच दृष्टीने जग आपल्याकडे पाहत असतं. एवढं मला म्हणजे माझ्या शिक्षणावरून म्हणा किंवा समाजात जे मी पाहतो त्याच्यावरून एवढं लक्षात आलेलं आहे की सर्वात आधी स्त्रियांनी स्वतःचा सन्मान करायला शिकलं पाहिजे, तरच जग तुमचा सन्मान करेल. आणि तुम्ही स्त्रिया खरंच पुरुषांपेक्षा निश्चितपणे दोन पावलं पुढे आहात. जी जबाबदारी तुम्ही घरामध्ये उचलता, एक मुलाला जन्म देण्यापासून सर त्याचं संगोपन करणं, त्याचं लहानाचं मोठं करणं, हे इतकं मोठं म्हणजे इतकी मोठी गोष्ट कुठलीच असू शकत नाही.
तपश्चर्या.
तपश्चर्या, त्याच्यापेक्षा मोठा शब्द असेल तर ती गोष्ट आहे. एवढी मोठी तपश्चर्या स्त्रिया करतात आणि सहजतेने करतात. त्यांच्यापेक्षा मोठ्या योद्ध्या म्हणजे नमन आहे सर्व स्त्रियांना, समस्त स्त्रियांना नमन आहे की एवढ्या महान तुम्ही आहात. फक्त तुम्ही स्वतःचा सन्मान करायला नक्की शिकलं पाहिजे. आणि जर काही त्रास होत असेल कोणाकडूनही तर शांत राहून चालणार नाही. जर तुम्हाला जाणून बुजून त्रास दिला जातोय तर त्याला वाचा फुटली पाहिजे. निदान तुमच्या मैत्रिणीला, आई वडिलांना, कोणाला तरी तो त्रास सांगितला पाहिजे. आणि आई वडिलांना हात जोडून मी सांगतो, मुलींच्या, जर आपल्या मुलीला कुठेही काही त्रास होत असेल तर तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुम्ही सोडून तिचं कोणीच नाहीये. धन्यवाद.
लाईटर नोटमध्ये म्हणतो की तुम्ही एका अशा वाघिणीला जागवलंय की जी मेंढराच्या कळपात शिरलेली होती आणि त्या वाघिणीची जी आता ढरकाई तुम्ही या सरलाच्या माध्यमातून सामाजिक फोडली की निश्चितपणे सामाजिक परिस्थितीमध्ये याचा चांगला आणि योग्य तो संदेश जाईल. आणि परिस्थिती ही फक्त दाखवण्याने होत नाही, ती कर्तृत्वाने गाजवावी लागते. असं व्यक्तिमत्व म्हणून आज बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र की ज्या ठिकाणी या बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा, दहशतीचा जिल्हा, या परिस्थितीची एक पार्श्वभूमी किंवा एक किनार लागली, परंतु या पलीकडं या जिल्ह्याने अनेक असे कलाकार दिले या भूमीला की ज्या कलाकारांनी या चित्रपटासृष्टीचा असो किंवा राजकारणाची भूमिका असो किंवा औद्योगिक क्षेत्र असो याची कलाटणी करण्यासाठी खूप मोठी आपलं योगदान दिलेले. यापैकीच एक नवीन उभरतं सितारा म्हणजे mahesh Kumarji यांच्याशी आपण जे बातचीत केली आणि ज्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या चित्रपटात खूप काही आहे, ते सुरेशचा जो करुण अंत आहे तोही आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण की त्या करुण अंतामध्ये खूप काही दडलेलं आहे, कारण की तिथंच खऱ्या अर्थाने पुरुषी अहंकाराचा उगम होतो आणि हा उगम प्रत्येक माणसाने, फक्त स्त्रियांनी नाही तर माणसानेही पाहणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या मुलांना, आपल्या भावी पिढींना जो आजही आम्ही जो संदेश देतो, रोता क्यों है लडकी है क्या, म्हणजे ही भूमिका जी आम्ही शिकवतो ती कुठंतरी थांबली पाहिजे. समाजात चांगले विचार आणि चांगले संस्कार रुजले पाहिजे, एवढीच अपेक्षा करूया. महेशजी, आपण खूप वेळ दिला आणि आपल्यासोबत बोलून बरं वाटलं. प्रेक्षक आमच्या सगळ्या व्ह्युअर्सलाही बरं वाटलं असेल.
धन्यवाद सर, धन्यवाद. Yes yes yes,
निश्चित आपल्या या प्रयत्नाला परमेश्वर चांगल्या पद्धतीचा फळ देवो आणि हा विचार घरोघरी पेटो हीच विनंती.
thank you sir. Yes, नक्की धन्यवाद.
नमस्कार.
आणि नक्की पहा वामा लढाई सन्मानाची, नक्की पहा. एक वेगळा दृष्टिकोन, मनोरंजन आणि एक वेगळं विश्व घेऊन तुम्ही बाहेर पडाल एवढी गॅरंटी आहे. धन्यवाद. वामा लढाई सन्मानाची.
चला.